सर, लिगल एडचा हा तुम्ही कॅम्प जो ऑर्गनाईज केला होता इंद्रपाल लॉ कॉलेजतर्फे, त्या जे तुम्ही ऑर्गनाईज केलं होतं त्याच्यामागे संकल्पना काय होती आणि त्यामध्ये मुलांना काय शिकण्यास भेटलं असेल असं तुम्हाला वाटतं?
अ, नमस्कार. श्री इंद्रपाल बाबूराव चौगुले विधी महाविद्यालय आणि या विधी महाविद्यालयात असणाऱ्या लीगल सेल लीगल एड सेलकडून आम्ही हा ग्रामक्षेत्र लाखिवली, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथील जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी आम्ही हा दोन दिवसीय निवासी शिबिर सुरू केलेला होता, आयोजित केलेला होता. हा शिबिर आयोजित करण्यामागचा उद्देश म्हणजे आमच्या विधी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यात लोकांशी कसं बोलावं, पक्षकार त्यांना कसं, त्यांच्याशी कसं संवाद साधावा, हा एक प्रत्यक्ष अनुभव घ्या घेता यावा. शिवाय आमच्या ह्या उपक्रमामागचा उद्देश म्हणजे कायदेशीर जनजागृती किंवा कायदेशीर माहिती सामान्य लोकांपर्यंत पोहोचावी. आज ग्रामीण क्षेत्रामध्ये कायद्याविषयी अज्ञान आहे, भीती आहे, तर ती भीती नाहीशी करून कसं आपल्याला कायद्याचा उपयोग करता येईल, कायदा कसा आपल्याला मदतीचा ठरतो आणि कशा प्रकारे आपण कुटुंबात सौख्य नांदवू शकतो, छोट्या छोट्या गोष्टींना कसं आपण बाजूला सारून आनंदाचं वातावरण निर्माण करून मग त्या समस्या संपत्तीच्या बाबतीत असू द्या, कौटुंबिक असू द्या किंवा हिंसाचाराच्या बाबतीत असू द्या किंवा नशा असू द्या, नशाबंदीविषयी असू द्या किंवा वाहतुकीविषयी असू द्या, ह्या सगळ्यांबद्दल लोकांमध्ये जाऊन त्यांना माहिती देऊन त्यांच्यामध्ये त्याबद्दल जागरूकता निर्माण करणं हा आमच्या ह्या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. विद्यार्थ्यांना शिकण्यासारखं असं की आम्ही इथे आमच्या प्राध्यापकांमार्फत, म्हणजे जे स्वतः वकिली करतायत त्यांच्यामार्फत आम्ही विद्यार्थ्यांचा संवाद साधण्यासाठी तशी सभा आयोजित केलेली होती आणि त्यामधून विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारचं इंटरॅक्शन्स करून त्यांच्या मनातील शंका विचारल्या, काही प्रश्न विचारले, कायद्याबद्दल जे संभ्रम होते त्याविषयी त्यांनी विचारलं. त्याबद्दल उत्तम असं मार्गदर्शन आमच्या सहकारी प्राध्यापक जे आहेत, advocate Joshi sir, advocate Veena madam, advocate Sayali madam यांनी उत्तम प्रकारे त्यांच्याशी इंटरॅक्शन करून त्यांच्या शंकांचं निरसन केलेलं आहे. यात आमच्या महाविद्यालयाचे जे पदाधिकारी आहेत, संस्थेचे साई सेवा शिक्षण प्रसारक मंडळाचे पदाधिकारी किंवा आमच्या महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर गायत्री पाटील मॅडम आहेत, यांनी उत्तम सहकार्य दिलं. त्याचप्रमाणे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे जे स्वयंसेवक होते त्यांचाही फार मोलाचा हातभार या शिबिराला लावला. एकंदर जर आपण थोडक्यात सांगायचं झालं की विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसोबतच गावातील लोकांनासुद्धा कायद्याचं उत्तम असं ज्ञान मिळालं आणि इथे एक विधी महाविद्यालय, चौगुले विधी महाविद्यालय आणि ग्रामक्षेत्र लाखिवली ह्या येथील लोकं यांच्यामध्ये एक चांगलं नातं निर्माण झालेलं आहे. आणि आमच्या महाविद्यालयातर्फे त्यांना आवाहनही करण्यात आलेलं आहे की तुमच्या काही समस्या असतील किंवा तुम्हाला काही मदत हवी असेल तर आमच्या महाविद्यालयाच्या लीगल एड सेलशी तुम्ही संपर्क करू शकता. त्यांना योग्य मार्गदर्शन दिलं जाईल. शक्य असेल तर त्यांना पुढच्या जिल्हा लीगल एड कमिटीकडे, डिस्ट्रिक्ट लीगल एड कमिटीकडे त्यांना पुढे सांगण्यात येईल की जाण्यासाठी. त्याशिवाय अजून त्यांना काही समस्या असतील तर त्याबद्दलही ते संपर्क साधू साधू शकतात. आणि त्यासाठी गावात आम्ही पथनाट्य सादर केलं, लोकांशी संपर्क साधला, त्यांनीही लोकांनीही आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि त्यांनी सांगितलेलं आहे की काहीही आम्हाला अडचण असली तर आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच येऊ. म्हणजेच याचा अर्थ लोकांचा प्रतिसाद म्हणजेच शिबिराचं यश आहे. धन्यवाद.
तर की असे उपक्रम तुम्ही प्रत्येक वेळेला प्र वेगवेगळ्या गावांमध्ये तुम्ही राबवणार का?
नक्कीच आमचा तो मानस आहे की आम्ही जितकं शक्य होईल तितक्या गावांमध्ये अशा प्रकारचे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण ह्याआधी आम्ही स्वतः निरीक्षण करणार आहोत की नक्की कोणत्या गावामध्ये कशा प्रकारे अशा प्रकारचे उपक्रम राबवता येतील.
Thank you, धन्यवाद सर, आम्हाला इथे मार्गदर्शन केल्याबद्दल आणि या लीगल एडच्या सर्व स्टुडंटना मार्गदर्शन केल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे.